नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि आज असा कृष्ण जन्माष्टमी, म्हणजे श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि जन्माष्टमी होय ना, म्हणजे अष्टमी. आणि गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांका खूप साऱ्या शुभेच्छा. आणि राजू वाटले येले आहेत आमच्याकडे. कशा गेला?
भाजी भाजी.
कसली भाजी?
भाजी शेगलाची.
शेगलाची भाजी काढू केलेली असं. शेगलाची भाजी कशा काढतात?
कृष्णाचा काहीतरी हात हा म्हणून काढतो.
ते कृष्ण जन्माष्टमीक ना जास्त करून सगळे लोक शेगलाची भाजी खातात. काय कारण आता त्याका माहिती नाही आणि माका नाही माहिती. तर मी आता असं आहे आमच्या घराजवळच वटणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि त्या फणसा झाडावर आम्ही त्या दिवशी अळवाची पाना काढलेलो. बरेचसे भाजी आमच्या घराजवळ गावतात. हय हय काहीतरी कुरडू भाजी होती. आम्ही आता वाटेन चलतो असो. आणि हय आमच्या घराजवळच की नाही एक शेगूल असा. शेगलाचा झाडाची भरपूर असो उपयोग असा. शेगलाच्या झाडाचो पानांची मस्त की भाजी होता, फुलांची भाजी होता आणि शेंग्यांची भाजी मस्त होता. आणि शेंगाचा सांबार पण भारी होता ना. आणि परत जी जी साल असताना ती पण उपयोगी असताना. गुराढोरांका जर काही आजार झालो ना तर त्या आजारावर उपयोगी अशी साल असता ती शेगलाच्या झाडांची. काही जण शेवगो म्हणतात ना. चल शेगलाची पाना होई ये. तर ह्या असा शेगलाचा झाड. आता आम्ही शेगलाच्या झाडाची भाजी काढतलो, म्हणजे पाना काढूची असतात. एका वांडर पालो पण म्हणतात ना, वांडर पालो म्हणतात एका आमच्याकडे. कारण जे माकड जे असतात ना ते तो सगळं पालो खातात आणि वरचे शेंगे पण खातात, म्हणून एका वांडर पालो म्हणतात. तर आता आम्ही ही भाजी काढतो आणि म्हणजे पाना काढतलो शेगलाची आणि मस्त त्याची भाजी करतलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. तर ह्या असा शेगलाचा झाड आणि ह्यो जो डेळो इलो ना तो आमच्या इकडे खोपीच्या पत्र्यावर असा. दरवर्षी मी ह्यो डेळो तोडतोय आणि परत एवढो डेळो परत वाढता, म्हणून आता आमका ह्यो डेळो तोडूचो असा. ह्यो इकडचो डेळो तसोच ठेवचो असा. हय लाव खाप याक. हां, काय माकड ना उडी मारतात म्हणून तोडूचो असा.
मग कसो काडतलो? मग काठी जा, काठयेन ओडूया तेका, काठयेन ओडूया. तो इकडचो ठेवतोच असा, तेका शेंगे धरतले. एक एक काढूया. हा हा हा. ह्या एका डेळ्याची पानां सगळी आमकां काडूची असत आणि भाजी करूची असा. शेंगे आता नंतर थोड्या दिवसांनी सरतले. शेंग्यांची भाजी पण मस्त जाता. आज सगळ्यांच्या घरात शेगलाची भाजी असतली.
आणा ती कोकडिया म्हणतात. कोकडिया.
बरीच जण आता भाजयेकडे येतली असत. हा, चार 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 सगळ्यांका डेळे गावले पुरे. आणि ह्यो हयसर एक शेगूल असा. अरे हयताच तोडूया, हय तो वाकलो तो वायरी असत. हय पण एक असा शेगूल आता झाड पण काय याला खाली वायरी असत. बघूया कसा काय होता आता. दोघातलो एक खंय जर डेळो तोडूचो असा आमका. आता सो पावस चालू असा आणि वर चढणा धोक्यादायक असा, म्हणून आम्ही आता अशी काठी बांधलो आणि काठी बांधान मगे बघूया वडूचो असा. वर धरून जराशी घाल काठी. वड हा वड वड शाबा. एक एक डोळो इलो पुरे.
काठी काय?
हा बस बस जा उचल उचल जा, उचल जा, उचल जा.
ती आमची याची आणू कोई.
एक एक ती छत्री उचल त्याची. हा वड वड शाबास. हा हे दोन डळे आमका बस झाले. हय हय धोंड्यार राहू उभो. थांब थांब. वड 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 वड. हा अक्को राजू वरती आहे का घाल.
शेंड्याक जाव खंय तरच तो.
हय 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 थंय उभो राहू.
मोड्यांवर नको त्या रावा. यो यो आकडचो आडवो बघा गावता काय तो रावान दे.
हा हय हय वर हा वर घाल वर घाल. आकडे घाल, आकडे आकडे फिरव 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 आकडे आकडे फिरव. हा हय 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 हय. हा आता ओढ आता ओढ आता ओढ. अक्को येऊ मोडान. हा वड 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 नाही होतो. वड तू वड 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 वड. शाबास. अय पत्र्यावर आहेत आमच्या पुरे आमका. चल तो टडे तो तो कोणा होतो घेऊन जाऊ. चल आमका बस झाली एवढी.
हा इले.
जमली आहेत बघ, जमली आहेत बघ. बाई खंय गेले?
घेऊन जाई भाऊ.
कोवळी काढतात का अजून काढतात रे?
काय वाटतं अजित नाही तर काय करतलं आता गावता म्हण तुका कोवळी.
ह्यो एक डेळो आमच्या पत्र्यार येतलो रे राजू. ह्यो एक मोडू खंय होतो रे. ह्यो हयसून हयसून वर चढान बघ, नाही तर पत्र्यावर पडतलो आमच्या.
गौरीक तोडूया.
हा गौरीक लागतली परत.
गौरी.
हा मग बस झाली चल. मग आमका तुका बस झाली तरी.
गो जा काय.
आमका बदल थोडी.
आमका बोलतले. खय हा पिंके? पिंकेने काली कागद घेऊन दिले.
हो नाही तर का बघ आधी.
ही काढ, ही बघ. ही का?
रापत राह.
थांब, ती काढतली अशी बघ.
काढतो
ती काढतस तर काढ. तुका बघ एक कोवळो रामाचो बघ.
होय होय, थंय आडाकलो.
तो काढ.
तो ते दोनच का एक?
कोवळी हा, कोवळी हा, ती भाजी चांगली आहे.
खाली जाईल.
पाऊस पडता असा. हकडे हकडे एक डोळो मोडतो असो. हय एक शेगूल असा, पण हय वायरी वगैरे होते. हय पण असा. वड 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 वड, नाही रे नाही. अरे हय हय शिडी लावून हेका लागाव खा खा पियाक घालायचं रे बघूया. हा वड वड वड
वड वड आहे ती.
अय, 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 मेला का पाय पडा.
तुम्ही पाठी राहा. वायरी तरी काय?
सगळी झोमली असत, झोमली असत. हा सगळ्यांका होय ते तो एक डोळे मोडून टाक.
राजबा आपतो ना लुटतो.
आपतो लुटत तसे लुटतो असत. हा हजी वाट तुटली काय?
बरं जरा येईल असेल, फोन करणार त्या. तुमचं काय स्वप्न पडला काय?
तो एक डोळो राजू बघ गावता काय तेका खरा दोरी टाकूक गावाक होई होती.
तो पण काढू होतो.
तो पण काढा, तो पण काढ. आणि एक डेळो आमका ह्यो इकडचो काढूचो असा म्हणून तो आज ना उद्या मोडतलोच असा, म्हणून आता तो परत आम्ही मोडून काढतलो. आणि ह्याचे शेंग्यांची भाजी एक नंबर होता असा. हा माका हे तिकडचे डळे ते ठेवची असत. हा इकून इकून येतात तो, इकतात पण. ही भाजी बाजारात विकली पण जाता, बरेचसे लोक विकत घेतात. हा हा राजू तोडता, राजू तोडता असा. ए शिडी आणू होई होती राजू. हय हय हय. हा अच्छा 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 अच्छा, थंय घाल, थंय घाल. लांब राव, लांब राव. हा वड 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 वड, इलो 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 इलो, वड वड वड. हा वड वड, आकडे आकडे वड वड, तकडे वायर असा. ए आकडे ये, आकडे.
तुझ्या नाही.
नाही नाही, हाय ये तकडे बाजून वायर रे, हडे हडेसून तकडे वायर जातो.
तू बुडी राहा नको.
हा वड वड, शाबास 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 शाबास, इलो इलो इलो, ए, जरा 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 जरा. काढा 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 काढा, पटापट पटापट.
पुण्यानी भाजी नको.
मुंबईत नेऊ.
मुंबई मग लाव कोणाक तो फोन.
मानकेच आणलेले दिले.
पुरे पुरे झाली रे सगळी पाना घ्या काढला असती. विद्वास करू नको, नाही तो डेळो काहीतरी लावू गो ना.
मी दिले ना.
तर आता मी काढलं शेगलाच्या झाडाची मस्त की शेगलाची पाना, म्हणजे वांडर पालो म्हणतात ना, म्हणजे माकड आवडीन खातात.
वांडर पालो.
आणि तोडूचा कारण म्हणजे आज ना उद्या तो पडणारच असतो ना पत्र्यावर आमच्या, आणि परत माकड वगैरे उडिया मारणं असते आमच्या पत्र्यावर, त्याच्यामुळं आम्ही तोडून काढलो. आणि दुसरं डेळो पण तसंच होतो, तो पण आज ना उद्या पडणारच असतो. आणि शेगलाचं झाड जरी तोडला तरी त्याका लगेच डबा येतात ना, 8 दिवसांनी परत त्याका धुमारे येतले. आणि नंतर मस्त की आता सराक हे तरी ना शेंगे दिवाळ्यावर त्याका मस्त की शेंगे धरतले, शेंगे पण आम्ही काढतो. तर आता राजून मस्त की शेगलाच्या झाडाची मस्त की भाजी काढल्या ना पाना मस्त की. आणि आता काय भाजी करतो ना मस्त की.
संध्याकाळी.
आणि पोळी हो.
पोळी हो. सगळ्यांनी भाजी घ्यावा सगळ्यांनी.
हा, संध्याकाळी सगळ्यांनी भाजी खाऊ घ्यावा आणि पोळी हो.
पोळी हो.
चला.
भाजी भारी पण ते थोडीच करू पाहिजे.
हा, जास्त यात वाज टायकुळ्याची पाना गाव होती ना, टायकुळ्याची पाना गाव होती ना, पण टायकुळो आता अजून झालो.
खोबरा टाकायचा. उतरताना.
आम्ही परत घोटभर चाय घेतो आणि संध्याकाळी याची भाजी करतो. हा चला, चाय नाही घेतो. राजून आता निल्यान शेगलाची भाजी म्हणजे पाना आणि आमका चार ठेवलो आणि बऱ्याच जणांनी काढल्याने शेगलाची पाना. पण एक प्रश्न असा की कृष्ण जन्माष्टमी दिवशीच शेगलाची भाजी का खातात? माका माहिती नाही आणि राजूका माहिती नाही होता. तुमका कोणाक माहिती असला तर नक्कीच सांगा. देवपूजा करूची असा आणि नंतर मग भाजी करूची असा, त्याच्यानंतर संध्याकाळी श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करूची असा. आणि उद्या असा गोपाळ कालो म्हणजे दहीहंडी, दहीहंडी बघूया फोडूक काहीतरी जाऊ खाया. तर आजच्या पुरता एवढाच असा. शेगलाच्या भाजीचो रेसिपीचो व्हिडिओ बघूया, झालो तर करूया. तर आजच्या पुरता एवढाच, भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.